बातमी आहे बीडचे खासदार bajrang sonawane यांचा एक व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. रस्त्याचा विषय हा खासदारांकडे येत नाही असे त्यांनी सदर नागरिकाला सुनावले, त्यामुळे त्यांचा व्हिडिओ चांगलाच चर्चेत आला आहे. नक्की bajrang bappa sonawane त्या नागरिकाला काय बोलले हे आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. त्या अगोदर आमच्या संवाद महाराष्ट्र या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
प्रधान ग्राम सडक योजनेतून हे आमचा रस्ता व्हावा अशी आमची मागणी आहे.
नाही, हे खासदाराच्या ह्याच्यात येतच नाही हे रस्ता. म्हणजे नाही, खासदार फंड वगैरे देत आहे.
खासदार फंड सुद्धा तुम्ही देऊ
खासदार फंड रस्त्याला द्यायला काय पत्रवेळा वाटायचं काय रस्त्याला नाही, त्याला आमदाराच्या याच्यातून टाकला पाहिजे.
मग काय केलं पाहिजे? मग आमदार साहेबाला तुम्ही सांगा, त्यांना तर झालं नाही पाच वर्षात, म्हणून तुमच्याकडे आलो.
मी आमदार साहेबाला सांगतो, नाही झालं नाही, ते विरोधी पक्षात असल्यामुळे होते. माझ्याकडे येऊन पण हा विषय रस्त्याचा विषय खासदाराच्या अखत्यारीत येत नाही. हा रस्त्याचा विषय जे आहे तुमचा नियोजन समिती मला नाही देत, dhanjaymumde नियोजन समिती त्यांनाच बोललं पाहिजे, त्याच्याकडेच आहे सगळं मालकच सध्या dhanjaymumde.
नियोजन समिती त्यांना कोणती दिलेली?
हा रस्त्याचा विषय जे आहे नियोजन समिती मला नाही देत, dhanjaymumde नियोजन समिती
नियोजन समिती त्यांना कोणती दिलेली?
त्यांनाच बोललं पाहिजे, त्याच्याकडेच आहे सगळं मालकच सध्या dhanjaymumde जिल्ह्यात.